एक, दोन, साडे माडे. थांबा की तीन म्हटलं की नाही, कंटिन्यू उड्या मारायच्या, थांबायचं नाही, कंटिन्यू उड्या मारत राहायचं. जिच्या पायात दोरी अडकेल ती आउट. ठीक आहे, रेडी? एक, दोन, साडे माडे तीन म्हटलं की नाही, थांबायचं नाही अजिबात. थांबा की, नियम तरी सांगू दे की मला, असं का करताय बरं? चला रेडी? हा, एक, जोरदार टाळ्या या सगळ्यांसाठी होऊन जाऊ देत. जी उडी मारणार नाही ती स्पर्धेतून बाद. कंटिन्यू उड्या मारायच्या. हा, जिच्या पायात दोरी अडकेल तिनं बाजूला जाऊन थांबायचं, आउट झाले म्हणून. ठीक आहे, रेडी? एक, दोन, साडे माडे तीन. जोरदार टाळ्या. आडवा आडवा आडवा. हा, थांबा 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 थांबा, पट्टी सोडा. मी काय केलं तेव्हा? माझा हात दुखायला लागला, हातातून सुटली दोरी.